नालासोपाऱ्यातून एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या त्रासाला कंटाळून नालासोपाऱ्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकानं आत्महत्या केल्याची घटना घडली. जयप्रकाश चौहान असं त्या बिल्डरचं नाव असून त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यामध्ये त्यांनी श्याम शिंदे आणि राजेश महाजन या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव लिहून तेच मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं सांगितलं. नालासोपारा पूर्वेकडील संयुक्त नगर येथे मयत जयप्रकाश चौहान यांनी ओम श्री दर्शन ही इमारत पुनर्विकासासाठी घेतली होती. त्या बांधकामासाठी पोलीस शिपाई श्याम शिंदे यांनी त्याच्या नातलगाच्या माध्यमातून 50 लाखांचं फायनान्स केलं होतं. एका वर्षात दुप्पट रकमेच्या आश्वासनानंतर त्याने पैसे दिले होते. तसेच जामीन म्हणून 4 फ्लॅटचा ताबाही लिहून घेतला होता. काही दिवसांनी वेळ झाल्यानं पोलीस शिपाई श्याम शिंदे आणि त्याचा सहकारी राजेश महाजन तसेच मध्यस्थ लाला लजपत या तिघांनी मिळून मयत जयप्रकाश चौहान यांच्याकडे पैसे परत देण्याचा तगादा लावला. जयप्रकाश यांनी 22 लाख ऑनलाईन आणि 10 लाख रोख रक्कम असे एकूण 32 लाख दिल्याचं नातेवाईक आणि मित्रांनी सांगितलं. मात्र तरीही श्याम शिंदे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जयप्रकाश यांना पैशासाठी त्रास दिला. ती बिल्डिंग आता आमची आहे, तू सोडून जा, अन्यथा खोट्या गुन्ह्यात अडकवणार अशी धमकी श्याम शिंदे यांनी दिल्याचा दावा चौहान कुटुंबियांनी केलाय. श्याम शिंदेच्या त्रासाला कंटाळून जयप्रकाश चौहान यांनी अखेर मुलाच्या घरी पंख्याला लटकून आत्महत्या केली. आपण पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्यांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे.